तुम्ही घ्या साहेब, तो माझ्या वैतागीन.
मला माहीत नाही काय प्रकरण म्हणून.
मग तुम्ही आता एवढं
लक्ष्मण गुट्टे आज या ठिकाणी पत्रकारांसमोर एक गोष्ट सांगू इच्छितो की मी माझ्या आईची ट्रीटमेंट 28/2/2025 ते 13/3/2024 25 या कालावधीत चांडक हॉस्पिटलमध्ये केली होती. सदरील काळामध्ये माझ्या आईचं पहिलं ऑपरेशन फेल झालं. दुसरं ऑपरेशन केल्यानंतर आणखीन प्रॉब्लेम आले. त्याच्यानंतर त्या ठिकाणी एकाच याचे दोन बिल, त्याच्यानंतर ट्रीटमेंट वेगवेगळी, दिवस वेगवेगळे, अमाऊंट वेगवेगळ्या, ह्या सगळ्या गोष्टीचं खूप मोठी फ्रॉडिंग झालेली आहे. त्याच्यानंतर मेडिकलने जे बिलं दिलेले आहेत, एकाच व्यक्तीच्या नावावर दोन बिलं, माझ्या आईच्या नावावर पण आणि XYZ व्यक्तीच्या नावावर पण. तर माझी प्रशासनाला किंवा चांडक हॉस्पिटल किंवा चांडक मेडिकलला अशी विचारणा आहे की जर तुम्ही ही ट्रीटमेंट माझ्या आईवर केली की दुसऱ्यांवर केली किंवा आणखीन कोणावर केली याचा मला खुलासा करावा. त्याच्यानंतर याची मी रीतसर सर्व ऑफिसला CSपासून DI, CS, त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिस, अधीक्षक, त्याच्यानंतर महानगरपालिका आयुक्त, मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, अन्न औषध प्रशासन मंत्री यांच्याकडे रीतसर कंप्लेन दिलेल्या आहेत. पण सदरील काळामध्ये मागच्या 6 महिन्यापासून कुणीही कारवाई केलेली नाही. तरी मी आज DI ऑफिसला मागच्या 2 दिवसाखाली एक आमरण उपोषणचं लेटर दिलेलं आहे किंवा आपण जर यांच्यावर ताबडतोब कायदेशीर कारवाई नाही केली तर मी 26 जानेवारी 2026 या दिवशी मी माझ्या आईला घेऊन आमरण उपोषणाला बसणार आहे. कारण जो माझ्यावर अन्याय झालेला आहे या अन्यायाला कुठंतरी वाचा फोडणं तितकंच गरजेचं आहे. कारण एकाच व्यक्तीच्या नावावर एकाच बिलाचे, एकाच टायमिंगचे, एकाच ट्रीटमेंटचे, एकच टॅबलेट असे दोन दोन बिलं कसे काय बनू शकतात हा प्रश्न आहे माझा. आणि इथलच्या ऑफिसनं म्हणा यांनी सर्व आजपर्यंत मला उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत. आणि जो मला मानसिक त्रास झालेला आहे किंवा माझ्या आईला जो त्रास होत आहे तो असह्य आहे. यामुळे या शेवटचा मार्ग आमरण उपोषणचा अवलंबलेला आहे. तरी माझी प्रशासनास विनंती आहे की आपण मला न्याय द्यावा आणि संबंधितावर योग्य कारवाई करावी.
3 ऑपरेशन केलेले आहेत तुमच्या आईचे.
2 ऑपरेशन केले. पहिलं ऑपरेशन फेल झालं. दुसरं ऑपरेशन केल्यानंतर परत ज्या ठिकाणाहून ऑपरेशन केलं, ओपन सर्जरी केली, त्या ठिकाणाहून स्टूल येण्यास सुरुवात झाली. पण ते कालांतरानं महिन्या दीड महिन्यानं ते बंद झालं. पण आजही माझ्या आईच्या पोटावर 2 स्टोम आहेत, 2 स्टोम आहेत. जर पहिलं ऑपरेशन फेल झालं, दुसरं केलं, बरं त्याच्यामध्ये आणखीन काही गोष्टी अशा आहेत, जे बिलं मला दिलेले आहेत हे बिलं सत्य आहेत त्या सत्य आहेत हे आजपर्यंत मला त्यांच्या ऑफिसला दिलेलं आहे, त्यांनी खुलासा केलेला नाही आहे.
रक्कम जास्तीची वसूल केली का तुमच्याकडून?
CSकडे मी सिव्हिल सर्जनकडे यांच्याकडेही तक्रार केलेली आहे. त्याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार दिलेली होती. संबंधित पोलीस स्टेशनलासुद्धाही मी कंप्लेंट दिलेली आहे. त्यांनीही मला दिलं की आमच्या अत्याचार प्रकरण येत नाही, त्यामुळं तुम्ही संबंधिताशी बोलून चर्चा करून काय आहे ते कळवा.
रक्कम सुद्धा जास्त वसूल केली का तुमच्या?
हो, माझ्याकडून रक्कमसुद्धा त्यांनी जास्त घेतलेली आहे.
किती अमाऊंट आहे साधारण टोटल?
सर, साधारण यांनी मी 5,30,000 रुपयांना दिलेले आहेत. त्याच्यात त्यांनी माझ्या नावावर रिफंड रिसिप्ट दाखवले आहेत 50,000 आणि 4,750. पण सदरील रिसिप्टवर कुठेही माझ्या किंवा माझ्या परिवारातल्या व्यक्तीची सही नाही आहे, माझ्या आईची नाही, माझ्या भावाची नाही किंवा माझी नाही आहे. तर मग ती रक्कम त्यांनी दिली कुणाला? जर मी लीगल पेमेंट त्यांना दिलेला आहे नेट बँकिंग किंवा UPI पेमेंटनं, तर सदरील पेमेंटसुद्धा मला तसंच यायला पाहिजे आणि कुठल्याही रिसिप्टवर साईन नाही आहे.
तुम्ही तक्रारीत म्हटलंय की त्यांनी जे बिलं दिलेली आहेत रकमेची, ते बिलं देखील बनावट आणि खोटी आहेत असं.
हां, भरपूर बिलं त्याच्यात बनावट आहेत, खोटी आहेत, त्याचे पुरावे मी ऑफिसला सादर केलेले आहेत. पण सदरील ऑफिस त्यांच्याच बाजूनं का डिसिजन घेत आहे किंवा का त्यांच्या बाजूनं का झुकत आहे याची शहानिशा करणं गरजेचं आहे.
तुमचं नाव?
गंगाधर लक्ष्मण गुट्टे.
या ठिकाणी तुम्ही अजून एक सांगितलं की जो काही दवाखान्यातला कालावधी होता तो सुद्धा वाढवण्यात.
हां, दवाखान्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये माझी आई 28/2ला ॲडमिट झाली, 13/3ला आमचा डिस्चार्ज झाला. टोटल फक्त 14 दिवस होतात. पण यांनी माझ्या आईला ICUमध्ये 10 दिवस दाखवलं, रूममध्ये 7 दिवस दाखवलं, तर असे 17 दिवस होतात. दुसरं बिल दिलं, त्याच्यामध्ये परत 10 दिवस ॲडमिट दाखवलं ICUमध्ये, परत 4 दिवस दाखवलं. पण वरची जी अमाऊंट आहे, व्हिजिट चार्जेस एका बिलामध्ये 14 दिवस आहेत, दुसऱ्या बिलामध्ये 8 दिवस आहेत. तर हा जो डिफरन्स आहे प्रत्येक ठिकाणी यांनी फ्रॉडिंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये एक झालं की जर 3 दिवसाची ट्रीटमेंट कमी होत आहे, 17 दिवसात 14 दिवसाची ट्रीटमेंट होत आहे, तर खालची अमाऊंट ही चेंज व्हायला पाहिजे. 4,15,000 माझ्याजवळ दोन्ही ओरिजिनल बिल आहेत, त्याच्यामध्ये दोन्ही याच्यात 4,15,000 रुपये. जर ट्रीटमेंट 3 दिवसाची कमी झाली तर मग 4 लाख तीच फिगर कसं काय आली?
अन्न औषध प्रशासनाने कारवाई केलेली आहे. अन्न औषध प्रशासनाने कारवाई केली 15 दिवसांनी.
अन्न औषध प्रशासन यांनी कारवाई केली 15 दिवसाची, पण सदरील कारवाई ही एक प्रकारे पुन्हा गुन्हा करण्यासाठी प्रवृत्त करणारी आहे. आणि जर तुम्ही अशा व्यक्तींना जर सोडण्याचा प्रयत्न करत असाल तर हे कुठंतरी थांबायला पाहिजे किंवा सामान्य माणूस याला कुठंही अशा प्रकारच्या याला हे करणार नाही.
हॉस्पिटलचं नाव काय नेमकं?
Chandak hospital, Chandak cancer care hospital Jalgaon आणि चांडक मेडिकल LLP त्यांच्या अंडरमध्ये सगळं.
महापालिका आयुक्त किंवा तिथल्या आरोग्य अधिकाऱ्यांशी काही झालं आपलं बोलणं किंवा तक्रार?
नाही, त्यांना तक्रार दिलेली आहे. त्यांना एकदा त्यांनी मला एक लेटर दिलं की बाबा आम्ही यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत, पण त्याच्यानंतर कुठलाही
कोणी कोणी पत्र दिलं? महापालिका आयुक्तांनी की आरोग्य अधिकाऱ्यांनी?
आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे.
महापालिकेचे.
या त्यांना कारणे दाखवा काहीतरी नोटीस दिलेली होती त्यांनी, ते लेटर आहे माझ्याकडे, मी तुम्हाला देतो ते. आणखीन काही?
सर, हा जो पेशंट आहे ज्याने तक्रार केलेली आहे तो पेशंट आपल्याकडे किती दिवसासाठी ॲडमिट होता आणि त्याच्यावर काय काय नेमकी ट्रीटमेंट झाली आपल्याकडून, किती दिवस झाले? कारण पेशंटचं असं म्हणणं आहे की माझ्या 2 सर्जरी या ठिकाणी झाल्यानंतर पण माझं पेशंट जे आहे त्याला अपंगत्व आलेलं आहे.
तर नेमकं तुमच्या ट्रीटमेंटमध्ये काय या ठिकाणी समोर आलेलं आहे?
या पेशंटचं ऑपरेशन 1 वर्षाआधी झालेलं आहे आणि कोलोस्टॉमी म्हणजे संडासचा रस्ता बाहेर लावलेला आहे आणि तो भरपूर जणांना आणि भरपूर जण त्याच्यासोबत काम पण करतात, म्हणजे पेशंट चालते फिरते आहे, तसे त्याचे फुटेज आमच्याकडे आहे. ही सगळी ट्रीटमेंट झाल्यानंतर दुसरं ऑपरेशन तिला करावं लागलं होतं, इन्फेक्शन झालं होतं आणि फिकल फिस्टुला असा एक झाला होता, त्याच्यामुळे दुसरं ऑपरेशन करावं लागलं होतं. पण त्याच्यानंतर आता पेशंट खाते पिते चालते फिरते आहे, तर अपंगत्व कसल्याही प्रकारचं नाही. तर कॉर्पोरेशनने आम्हाला हेच प्रश्न विचारला होता, त्यांनी आम्ही हे सखोल त्यांना उत्तर दिलेलं आहे की अपंगत्व कशाही प्रकारचं पेशंटला नाही आजच्या तारखेला.
समोरच्या पेशंटने बिलांच्या संदर्भात तक्रार देखील केलेली आहे की एकच नंबरची बिलं दोन पेशंटला दिल्या गेलेली आहे, अशी देखील तक्रार त्यांनी केलेली. 10 बिलांचं तुमच्याकडे पण अधिकाऱ्यांनी आकडा दिलेला आहे.
आता ही जी 10 बिलं आहेत मेडिक्लेमला त्यांनी ऑलरेडी सबमिट केलेली आहे आणि त्यांनी असं पण त्याच्यामध्ये लिहिलं होतं की ही बिलं खरी आहेत आणि 3 महिन्यानंतर त्यांनी दुसरे बिलं घेऊन आले जे की ओरिजिनल प्रत नव्हती. आम्ही जेव्हा ड्रग इन्स्पेक्टर जेव्हा फार्मसीमध्ये आले त्यांनी ऍक्च्युअल सगळी बिलं चेक केली, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ही बिलं दुसऱ्या पेशंटच्या नावावरती आहे आणि त्याच्याकडे ती ओरिजिनल आहे. तर हे ओरिजिनल प्रत नसताना हे बिल असे झालेले आहेत की ओरिजिनल एकच आहे आणि त्यांच्याकडे जी आहे ती आम्ही ओरिजिनल कॉपी बघितलेली नाहीये. त्यांनी सांगितलंय आम्ही जेव्हा ओरिजिनल बघू तेव्हा पुढचा विषय.
10
बिलावर नाव असतात का पेशंट प्रत्येक?
बिलावरती प्रत्येक पेशंटचं नाव असतं आणि ओरिजिनल शिक्का असतो.
दिवसांची ट्रीटमेंट केली आणि 17 दिवसांचं बिल दिलं असं पण त्यांचं म्हणणं आहे.
नाही, ते स्टाफकडून असं होतं की ते फेब्रुवारीमध्ये, मागच्या फेब्रुवारीमध्ये जेव्हा ट्रीटमेंट झाली होती तेव्हा 28, 29, 3 हे 4 दिवसाचा, पण त्याची जी काही बिलची अमाऊंट होती ती जी मायनस करून त्याला रिफंड करण्यात आली होती त्यांचे डेजचे, ते त्याला ती रिफंड करण्यात आली होती. तसं त्यांचं फायनल बिल तसं पुटअप केलंय मेडिक्लेम कंपनीला त्यांनी आणि आम्ही त्या पूर्ण बिलामध्ये आम्ही किती अमाऊंट रिफंड केलेली आहे ते सुद्धा लिहिलेलं आहे.
म्हणजे आपण 10 दिवसाचेच पैसे घेतलेले ऍक्च्युअली, बरोबर?
हा,
जेवढे ऍडमिट होते तेवढे.
पॅकेज.
सर नाव तुमचं? सर, तुमच्या संदर्भात अन्न औषधी प्रशासन असेल किंवा महापालिका तसेच जिल्हाधिकारी कार्यालय अशा वेगवेगळ्या विभागांकडे तक्रार झालेली आहे. या संदर्भात औषधीच्या बिलासंदर्भात काही तक्रार होती, त्या बिलांच्या आधारावर तुमच्यावर ड्रग्ज विभागाने जे कारवाई देखील केली आहे, 15 दिवसासाठी मेडिकलचा परवाना निलंबित केला आहे. तर दुसरे महापालिकेने देखील तुमच्याकडून नोटीस देऊन खुलासा मागवलेला आहे. नेमकं प्रकरण काय आहे, काय तुम्ही कशा पद्धतीने या कारवाईला सामोरे जात आहे?
Aswar sir food and drug डिपार्टमेंटमधनं आले होते आणि त्यांनी सखोल माहिती घेतली आहे आणि त्यांनी आम्हाला नोटीस दिली आहे 15 दिवस फार्मसी सस्पेंड. त्याच्या कोणत्या आधारावर, तर दर्शनी भागामध्ये एकदम समोर फार्मसिस्ट आमचे जे डिग्री होल्डर आहे ते त्यांचे तिथे डिग्रीचे नव्हते, ते भिंतीवरती लावलेले होते. सप्लाइड म्हणून एक स्टॅम्प असतो, ते सप्लाइडचा स्टॅम्प त्याच्यावरती नव्हता आणि एक फॉर्म नंबर 35 असतो, जो की मला नाही वाटत कोणाकडे आहे, पण तो फॉर्मच अवेलेबल नव्हता आणि ते फॉर्म आणि ते फार्मसीमध्ये नव्हतं. तर त्याच्या आधारावरती आम्हाला ही 15 दिवसाचं त्यांनी सस्पेन्शन ऑर्डर दिलेलं आहे. आणि कॉर्पोरेशननी जी पूर्ण डिटेल ट्रीटमेंट जी करायची होती, हा मोर दॅन 100 पेजेसचा डिटेल आम्ही त्यांना दिलाय की पूर्ण डेट वाईज किती काय ट्रीटमेंट झालेली आहे, काय दुष्परिणाम झालेले आहेत, हा सगळा खुलासा कमीत कमी 100 पानी हा आम्ही कॉर्पोरेशनला पण दिलेला आहे. तर त्या आधारावरती आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही जी काही कारवाई, कारण की पेशंट चांगला आहे, तर जी काही कारवाई असेल त्याच्यासाठी आम्ही सामोरे जायला तयार आहे. परंतु आतापर्यंत पूर्ण डिटेल झाल्यानंतर तर फक्त मिनिमम त्यांनी एवढं सांगितलं, बाकी पेशंट चांगला असल्यामुळे.
हॉस्पिटल जे आहे त्या हॉस्पिटलला जे आपलं मेडिकल आहे ते कोणाचं आहे आणि आपलं टायअप कसं आहे?
सर, हे पूर्ण मेडिकलचं काम नाशिकचे श्री सूर्या फार्मा कंपनी ती बघते, म्हणजे सगळं त्यांचे स्टाफ बघतात. जरी ती आमच्या हॉस्पिटलमध्ये जरी असली तरी हे सगळं ते फार्मासिस्ट त्यांनी नेमलेले आहेत, तर हे सगळं ते बघतात.
फर्मचं नाव काय आहे?
फर्मचं नाव चांडक फार्मा LLP.
आणि हे नाशिकचे कोण आहे?
नाशिकचे जे आहे ते रत्नाकर तुकाराम आहेर हे मेन वर्किंग बघतात फार्मसी.
तर जे मेडिकल आहे एक आहे का दोन? आणि GST?
Medical एकच आहे म्हणून GST पण एकच आहे.
आपलं नाव?
Doctor Nilesh Chandak, cancer surgeon.
Sir, patient कोण आहे, काय वय आहे, कुठं राहणार, त्यांचं नाव काय आहे?
वय पेशंटचं वय 65 वर्ष आहे. पेशंट दीपनगर ला राहते आणि त्याला मलाशयाच्या तिसऱ्या स्टेपचा कॅन्सर होता आणि किमोथेरपी, रेडिएशन थेरपी झालं होतं आणि त्याच्यानंतर त्याची सर्जरी झाली होती.
किती कालावधी आपल्या हॉस्पिटल?
आपल्या हॉस्पिटलला ऑक्टोबर 2024 पासून एप्रिल 2025 पर्यंत पेशंट फॉलोअपला होता.
नाही, वेळोवेळी होती म्हणजे किमोथेरपीसाठी.
वर आपल्या विभागाच्या वतीने कारवाई करण्यात आलेली आहे. नेमकी काय तक्रार होती आणि काय कारवाई करण्यात आलेली आहे सर?
या संदर्भात आपल्याला श्रीमती मंदाबाई लक्ष्मण गुट्टे, राहणार दीपनगर, भुसावळ जिल्हा, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव यांची तक्रार या कार्यालयास आपल्याला प्राप्त झाली होती, बरोबर. त्या अनुषंगाने आपण ती तक्रार जी होती ती विविध विभागाची होती आणि त्याच्यामध्ये औषधाचासुद्धा उल्लेख होता. औषधाचा उल्लेख असल्यामुळे ते चांडक कॅन्सर हॉस्पिटल जे आहे त्याला अटॅच जे मेडिकल स्टोअर्स आहे चांडक फार्मा LLP या ठिकाणी तिथे मी 8/8/2025 आणि 30/9/2025 या दोन तारखांना तिथे जाऊन मी तक्रारीच्या अनुषंगाने सखोल तपास केला. तक्रारकर्त्यांनी त्यांच्या तक्रारीमध्ये आपल्याला एकूण 27 बिले आणि दुसरे 10 बिले असे बिले आपल्याला म्हणजे कार्बन प्रत सादर केल्या होत्या, मूळ प्रती सादर केल्या नव्हत्या. त्यांना आपण तसं पत्र दिलं होतं की तुम्ही मूळ प्रत सादर करा की जेणेकरून त्याच्यातली जी शहानिशा आहे आपल्याला करता येईल आणि त्याच्यातली सत्यता पडताळता येईल. परंतु तक्रारकर्त्यांनी आजपर्यंत आपल्याला मूळ प्रती इथं सादर केलेल्या नाही. तर त्यांनी सादर केलेले जे बिलं आहेत त्याच्यावरचे जे बिल क्रमांक आणि दिनांक या अनुषंगाने आपण सदर मेडिकल स्टोअर्सला तिथे जाऊन तपासणी केली. तर मेडिकल स्टोअर्समध्ये जी तपासणी केली आपण की यांनी मूळ बिलं आपल्याला सादर केले नाही, त्यामुळं त्यांच्याकडे जे उपलब्ध होते स्थळप्रती जे मेडिकल स्टोअर्सला ठेवणे आवश्यक असतात त्या स्थळप्रतीहून पूर्ण तपास जो आहे तो करण्यात आला. स्थळप्रती पडताळले असता आपल्याला असे आढळून आले त्याच्यामध्ये की जे 10 बिलं जे होते ते 10 बिलं मंदाबाई केशव गुट्टे या नावाने जसं जे इश्यू झाले होते आणि त्या बिलाची औषध विक्री तिथून झाल्याचे ते निदर्शनास आले. आणि याला आपण मग जी विमा कंपनी आहे त्यांच्याकडून त्यांना त्या 10 बिलाचा मोबदलासुद्धा प्राप्त झालेला होता. त्यामुळे ते 10 बिलं जे तक्रारकर्त्यांचं म्हणणं होतं की या बिलाद्वारे मी औषधीच खरेदी केली नाही, हे म्हणणे तिथं ग्राह्य होत नाही, कारण की त्याला त्याचा क्लेमसुद्धा प्राप्त झालेला आहे. आणि जे उर्वरित 27 बिलं होते, उर्वरित 27 बिलामध्ये जसं त्याच्यामध्ये काही बिलं जे होते, काही म्हणजे यांनी जे बिलं सादर केले 27 बिलं त्याच्यावर हे मंदाबाई गुट्टे नावच त्याच्यावर नमूद होतं, बरोबर. परंतु तिथं प्रत्यक्षात मेडिकलमध्ये तपासणी केल्यानंतर आढळून आलं तिथे की यांनी सादर केलेल्या बिलापैकी काही बिलावर या पेशंटचं नाव आहे आणि दुसरं जे पेशंट आहे त्याच्यावर दुसऱ्या पेशंटचं नाव आहे, जनाबाई अरुण चौधरी नावाने. तर जनाबाई अरुण चौधरी या नावाने जे बिल आपल्याला आढळून आले तिथं ते क्रॉस व्हेरीफाय करता आपल्याकडे मूळ प्रती उपलब्ध नव्हतं, यांनी सादर केल्या नव्हत्या. त्यामुळे आपण काय केलं की हॉस्पिटलला भेट देऊन त्या रुग्णाचा जो आहे तो केस पेपर आपण पडताळणी केली. तर केस पेपरमध्ये ते जे बिल आपल्याला आढळून आले त्या पेशंटच्या नावाने, त्या पेशंटचा त्याच्यामध्ये म्हणजे त्या औषधाचा उल्लेख आढळून आला. पण यावरून हे सिद्ध होते की जे स्थळप्रती होत्या ते स्थळप्रती प्लस केस पेपर हे दोन पडताळणी केला तर म्हणजे त्या औषधाची खरेदी जनाबाई नावाने झालेली आहे, हे एक हे होते. आणि उर्वरित जे बिलं होते 27पैकी त्याच्यातलं एक बिल दुसऱ्या काहीतरी चुकीच्या रुग्णाच्या नावाने होतं, तर ते त्यांनी आपल्याला तक्रारकर्त्यांनी सादर केलं होतं. म्हणजे हे जे 26 बिलं आहेत, 26पैकी काही बिलं जे जनाबाई आणि काही बिलं मंदाबाई असे जे बिलं होते, तर त्या अनुषंगाने पूर्ण तपास करण्यात आला. आणि यामध्ये जे 10 बिलं जे होते जे त्यांनी सादर केले होते, मी यापूर्वी जे बोललो तुम्हाला, त्याच्यावर प्रत्यक्ष जे स्थळप्रत होती मेडिकलकडे त्याकडे त्याच्यावर रजिस्टर फार्मसीच्या सह्या नव्हत्या. आणि तपासणीत इतर काही मुद्दे जे आहेत ते सखोल तपास करण्यात आला आणि त्या अनुषंगाने मेडिकलवर कारवाई 15 दिवसाचे त्यांचे परवाने निलंबन करण्याची कारवाई या कार्यालयामार्फत घेण्यात आली.
आणि या जे काही तक्रार प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने संपूर्ण तपास करण्यात आला आणि औषधे व सौंदर्य प्रसाधने कायदा 1940 आणि नियम 1945 अंतर्गत पूर्ण या प्रकरणी कारवाई घेण्यात आली या विभागामार्फत.
तुमचं नाव सर?
मी डॉक्टर प्रशांत अस्वार, सहाय्यक आयुक्त औषधे, जळगाव, अन्न आणि औषध प्रशासन.
सर, ही कारवाई त्याच्या मेडिकल दुकानावरती, याचे ओनर कोण आहे?
यांनी कसं आहे की तक्रार जी होती चांडक हॉस्पिटल, चांडक फार्मसी जे काय आहे, मेडिकल स्टोअर्स या दोन्ही विरोधात होती आणि हॉस्पिटलची जी काही कारवाई असते ती कारवाई करणे आपल्या प्रशासनाच्या अखत्यारीत येत नाही. आपण मेडिकल स्टोअर संदर्भात जे काही मुद्दे या तक्रारीत त्यांनी उपस्थित केले त्या अनुषंगाने तपास पूर्ण केलेला आहे.
काय नेमके मुद्दे केले होते सर तक्रारी त्यांनी? तक्रार काय होती नेमकी औषधी संदर्भात?
फसवणूक कशी झाली?
तर औषधासंदर्भात तुम्हाला आता जे मी पहिले सांगितलं की त्यांनी एकूण 27 आणि 10 असे एकूण 37 बिलं सादर केले. यांचं म्हणणं होतं की 10 बिलाद्वारे मी औषधी खरेदी केलेली नाही, परंतु ते 10 बिलं जे आहे यांनी मेडिक्लेम कंपनीकडून क्लेम यांना पास झालेला आहे.
म्हणजे बोगस त्यांनी हे केलं, बोगस पद्धतीने
तर त्याला बोगस नाही म्हणता येणार, म्हणजे बोगस म्हणण्याचं कसं, त्यांनी जे सादर केली तक्रार त्या अनुषंगाने आपण तपास पूर्ण केला त्याच्यामध्ये.
नाही, तपासात तुम्हाला काय निष्पन्न झालं म्हणून तुम्ही ही कारवाई केली 15 दिवसाची? काय निष्पन्न झालं तपासामध्ये?
तर तपासामध्ये जे काही इतर मुद्दे जे होते की जसे इतर मुद्दे फार्मसीच्या सह्या नव्हत्या ना त्या 10 बिलावर, स्थळप्रतीवर सह्या नव्हत्या तिथं, तर त्या स्थळप्रतीवर सह्या नसल्यामुळे आणि इतर मुद्दे म्हणजे जसं की आता औषधाच्या प्रिस्क्रिप्शन सप्लाईड बायचा स्टॅम्प मारणे आवश्यक असते किंवा लायसन परवाने लोकांना वाचता येईल अशा पद्धतीने प्रदर्शित करणे असते, हे असे मुद्दे होते.
इतर कुठले मुद्दे होते सर?
तर त्या अनुषंगाने ते मग कारवाई घेण्यात आली.
15 दिवसासाठी निलंबित केलं.
15 दिवसासाठी निलंबित करण्यात आलेलं आहे, संपूर्ण कारवाई घेण्यात आलेली आहे.